मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, pahalgamचा आतंकी हल्ला झाल्यानंतर त्या हल्ल्यामध्ये pakistan चा हात होता हे स्पष्ट झाल्यानंतर भारत सरकारने pakistan वर कारवाई करताना काही कठोर निर्णय घेतलेले होते आणि त्यापैकीच एक निर्णय असा होता की या भारतभूमीवर जितकेही पाकिस्तानी नागरिक राहत असतील त्या प्रत्येकाला pakistan मध्ये परत जाण्यासाठी एक निर्देश काढण्यात आलेले होते. आता हे मॅटर करत नाही की त्या व्यक्तीकडे लॉंग टर्म व्हिसा आहे किंवा शॉर्ट टर्म व्हिसा आहे, व्हिसा असो किंवा काहीही असो, प्रत्येक पाकिस्तानी व्यक्तीने सरळ pakistan मध्ये निघावं असे स्पष्ट निर्देश भारत सरकारने काढलेले होते आणि प्रत्येक राज्य सरकारला एक कडक कारवाई करण्यासाठी आदेश देण्यात आलेले होते. आणि जेव्हा राज्य सरकारने कारवाई करण्यासाठी तयारी दाखवली किंवा करायला सुरुवात केली तेव्हा हळूहळू करत एक एक पाकिस्तानी व्यक्ती समोर यायला लागला किंवा जे लोक समोर येत नव्हते त्या लोकांना पकडून pakistan च्या बॉर्डरवर हकलवून देण्यासाठी त्यांची तरतूद करण्यात आली. सुरुवातीला 1000 लोक, 2000 लोक, 3000 लोक आणि हा आकडा वाढत वाढत 20,000, 30,000, मला असं वाटलं की 1 लाखपर्यंत जाईल, पण हा आकडा आज 5 लाख व्यक्तींपर्यंत गेलेला आहे. आणि हा आकडा जेव्हा माझ्यासमोर आला तेव्हा माझ्या मनाला एक धक्का बसला की NRC सारख्या विधेयकाला किती कोण विरोध करत होतं हे मला कळालं. कारण 5 लाख पाकिस्तानी नागरिक आपल्या भारतभूमीवर राहत होते आणि राजस्थान, पंजाब आणि गुजरातसारख्या राज्यांमध्ये जे बॉर्डर स्टेट्स आहेत त्यांच्यामध्ये अनेक भारतीय महिलांनी पाकिस्तानी पुरुषांसोबत लग्न केलेलं होतं. लग्न करून त्यांची मुलं या भारतामध्ये वाढत होती. म्हणजे अहोरात्र मेहनत आपण करायची, ती मेहनत करून टॅक्स आपण भरायचा आणि त्या टॅक्सवर फ्री राशन, फ्री घर आणि इतर सरकारी योजनांमधल्या सुविधा या पाकिस्तानी नॅशनल महिलांना, पुरुषांना आणि त्यांच्या मुलांना मिळत होता. आणि हा आकडा छोटा मोठा नाही आहे, 5 लाख लोकांचा आहे, 5 लाख. विचार करा, अनेक मतदारसंघामध्ये या लोकांकडे वोटर ID सुद्धा होतं, किती प्रमाणात डेमोग्राफी सुद्धा या लोकांनी बदलून ठेवलेली होती. आणि मित्रांनो, जेव्हा एक एक करून या सगळ्याच पाकिस्तानी नॅशनलला भारत सरकार pakistan मध्ये पाठवत होती तेव्हा अचानक Supreme Court आणि हायकोर्टची एंट्री झालेली आहे आणि त्या दोन्ही कोर्टामधल्या न्यायाधीशांनी ज्या प्रकारचे निर्णय आणि भूमिका आणि दया दाखवली आहे ना, ते पाहून मला आश्चर्याचा धक्का बसलाय. आणि मला तर कळत नाहीये की न्यायाधीश कोणत्या प्रकारचा नशा घेऊन, कोणत्या प्रकारचा एक अंमली पदार्थ घेऊन हे केस ऐकत असतात. कारण मित्रांनो, 2 केस आपल्यासमोर आली आहेत. पाकिस्तानी नॅशनल्स ज्यांच्याकडे पाकिस्तानी नागरिकता आहे आणि भारतात ते लोक राहत आहेत मागच्या 40-50 वर्षांपासून, त्या लोकांवर सुप्रीम कोर्टाने आणि हायकोर्टने दया दाखवलेली आहे. एकूण काहीतरी 7-8 लोक आहेत.
त्यामधलं एक उदाहरण जम्मू अँड काश्मीरमधलं आहे. जम्मू अँड काश्मीरमधला CRPFमधला जवान, भारतीय CRPFमधला मुस्लिम जवान, त्यांनी लग्न केलं पाकिस्तानी महिलेसोबत आणि लग्न हे प्रॅक्टिकल फिजिकली नाही झालं आहे. महिला ही पाकिस्तानमध्ये होती आणि पुरुष हा जम्मूमध्ये, आणि या दोघांचं लग्न ऑनलाईन झालं आहे आणि लग्न झाल्यानंतर ती महिला जम्मूमध्ये येऊन राहते आणि कदाचित 6 का 7 महिने तिला येऊन झालेत आणि तिचा जो शॉर्ट टर्म विजा आहे तो 22 मार्चला संपलेला होता आणि लाँग टर्म विजासाठी तिने अप्लाय केलेला होता, पण अजूनही तो लाँग टर्म विजा तिला ग्रांट झालेला नव्हता. त्यामुळे भारत सरकारने आपले जी सोव्हरेनिटीची पॉवर आहे ती यूज करून जेव्हा प्रत्येक पाकिस्तानी नागरिकाला हकलवून लावण्याचा आदेश दिलेला होता तेव्हा Supreme Court किंवा हायकोर्टला मध्ये उडी मारण्याची गरज नव्हती, कारण हा CRPF जवान जम्मू अँड काश्मीरच्या हायकोर्टमध्ये गेला आहे आणि हायकोर्टने असा आदेश दिला की यांची जी ऑनलाईन मॅरेज झाली आहे, लग्न झालं आहे, ते लीगल आहे की इलिगल आहे हे भारत सरकारने जोपर्यंत त्यामध्ये एक आपली पोझिशन क्लिअर करत नाही तोपर्यंत एक 12 का 13 किंवा 7 मेपर्यंत या पाकिस्तानी महिलेला रिलीफ दिलेला आहे. म्हणजे 7 मेपर्यंत ही महिला जम्मू अँड काश्मीरमध्ये म्हणजे भारताच्या भूमीवर भारताची नागरिकता नसतानाही पाकिस्तानची नागरिकता असताना राहू शकते. कोणत्याही प्रकारचा विजासुद्धा या महिलेकडे नाही आहे. असा अजब निर्णय हायकोर्टने घेतलेला आहे. आणि असाच काहीसा सेम निर्णय बँगलोरमधल्या एक कुटुंब आहे 7 जणांचा, त्यांच्या संदर्भात सुद्धा सुप्रीम कोर्टने घेतलेला आहे. आता मला हे कळत नाही की सुप्रीम कोर्टवाले किंवा हायकोर्टमधले बसलेले न्यायाधीश कोणत्या प्रकारचा नशा केलेले असतात, कारण आज या भारत देशात सुप्रीम कोर्टामध्ये आणि हायकोर्टमध्ये आणि डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये जर एकूण पेंडिंग केसेसची आकडेवारी मोजली तर जवळपास 5.3 करोड केसेस आज पेंडिंग आहेत. त्यातले 1.80 लाख केसेस 30 वर्षांपेक्षा जास्त वेळ झाला पेंडिंग आहे. त्यात मर्डर केस, रॉबरी अशा अनेक केसेस आहेत. वृद्ध महिला, अनेक पुरुष ज्यांचं वय झालंय त्यांना सुद्धा न्याय भेटत नाहीये. दशकं बिचारे कोर्टाच्या फेऱ्या मारतायत. अनेक महिलांवर रेप झालाय, त्यांना सुद्धा न्याय भेटत नाहीये. आणि आमच्या न्यायपालिका काय करते तर पाकिस्तानी जी लोकं आहेत ते भारतीय आहेत का नाही किंवा ऑनलाईन मॅरेज जी झाली आहे ती लीगल आहे का इलिगल, अशा प्रकारच्या मुद्द्यांवर हे लोकं चर्चा करतायत. मला कधी कधी तर लाज वाटते. मला असं वाटतं की आमची भारत सरकार आणि न्यायपालिका किती भ्रष्ट झालेली आहे. आणि त्या पाकिस्तानी महिलेचा केस लढणारा व्यक्ती दुसरा तिसरा नसून BJP या पक्षाचा कार्यकर्ताच आहे. अंकुर शर्मा या व्यक्तीचं नाव आहे, ज्यांनी या पाकिस्तानी महिलेची बाजू हायकोर्टमध्ये मांडली आणि तिला रिलीफ मिळवून दिला.
आता याच्यात कुठला मास्टर स्ट्रोक आहे आणि कुठला काय एक मोठी रणनीती आहे, मला लोकांनी समजावून सांगावं. कारण कोणताही निर्णय, कोणत्याही नेत्यांनी काही वक्तव्य केलं BJPच्या की त्याच्यात मोठा एक गहन अर्थ असतो, फार मोठा मास्टर स्ट्रोक असतो आणि माझ्यासारख्या व्यक्तीला ते कळत नाही, अशा प्रकारचे कमेंट्स लोक करतात. आणि अजूनही अंकुर शर्मावर कोणत्याही प्रकारची कारवाई JP Nadda यांनी केलेली नाही आहे. कारण निशिकांत दुबे आणि इतर नेते जेव्हा सुप्रीम कोर्टवर किंवा CJIवर एखादी टिप्पणी करतात आणि ती व्हॅलिड असते, तेव्हासुद्धा JP नड्डांसारखे राष्ट्रीय अध्यक्ष हे माफी मागतात समोर येऊन आणि त्यांना सांगतात की अशा वक्तव्य देऊ नका. तेव्हा अंकुर शर्मासारख्या व्यक्तीला अजूनपर्यंत पार्टीच्या शिस्तीच्या संदर्भात का कोणतंही नोटीस बजावण्यात आलेली नाही आहे, का सांगण्यात आलेलं नाही आहे की पाकिस्तानी व्यक्तींना संपूर्णपणे स्पष्टपणे जर भारत सरकारने सांगितलेलं आहे की निघून जा, आणि त्याच महिलेला रिलीफ पोहोचवण्यासाठी त्यांचाच पक्षाचा कार्यकर्ता हा हायकोर्टमध्ये जातो. विचार करा किती आपला हा एक समाज जो आहे तो भ्रष्ट झालेला आहे. किती भ्रष्ट बाबा माणसानं पैशासाठी किती आणि कोणते काम करावे याचा विचारसुद्धा जरा वकिलांनी केला पाहिजे. असे अनेक पाकिस्तानी व्यक्ती पाकिस्तानच्या सरकारचे, आर्मीचे स्लीपर सेल असू शकतात. सुप्रीम कोर्टला, हायकोर्टमध्ये बसलेल्या न्यायाधीशांना जरासुद्धा बुद्धी नाही आहे असं वाटायला लागलंय मला आता. कारण हे लोक नॅशनल सिक्युरिटी सोबत खेळतायत मित्रांनो, खेळतायत. ह्याच्यातल्या जर एखाद्या 100-200 लोकांना सुद्धा रिलीफ भेटलं आणि त्यातले 5-6 लोक जरी हे पाकिस्तानी सरकारचे काही डिटेक्टिव्ह असले, स्लीपर सेल असले, तर हजारो लोकांचं जीव जाऊ शकतं याचा अंदाजासुद्धा कोर्टला नाही आहे. आणि जम्मू काश्मीरमध्ये जी घटना pahalgam मध्ये घडली आहे त्या घडलेल्या घटनेमागे सुप्रीम कोर्टचा सुद्धा हात आहेच आणि सुप्रीम कोर्टला हे नाकारता येणार नाही आहे. जम्मू काश्मीरमध्ये राष्ट्रपती शासन काढून तिथे निवडणूक घेण्याचा हट्ट सुप्रीम कोर्टने सुद्धा केलेला होता आणि त्यांचा हट्ट पुरवण्याच्या चक्करमध्येच भारत सरकारला जम्मू काश्मीरमध्ये विधानसभेची निवडणूक घ्यावी लागलेली होती आणि इंजिनियर राशीद सारखे आतंकवादी लोकंसुद्धा तिथे निवडून आलेले आहेत. त्यामुळे राष्ट्रपती शासन अजून 3-4 वर्ष तरी त्या राज्यामध्ये लागू राहायला पाहिजे होतं आणि भारत सरकारचं कोणतंही मूड नव्हतंच निवडणूक घेण्याची. पण सुप्रीम कोर्टची दया आणि जे हृदय आहे ना त्यांचं उदारवादी, त्या हृदयामुळेच आज 27 लोकांना जीव गमवावं लागलंय. त्यात भारत सरकार, सेना आणि आपली इंटेलिजन्स ब्युरो यांचा हात आहेच, पण सुप्रीम कोर्टसुद्धा तितकीच भागीदार आहे आणि त्याला नाकारता येणार नाही. त्यामुळे पाकिस्तानी लोकांना जे रिलीफ आज हायकोर्ट आणि supreme court देण्याचा प्रयत्न करताय किंवा दिलंय, हा उदारवादी विचारधारा आणि यांची दया भारत सरकारला, भारतीय जनतेला अत्यंत महागात पडू शकते. आणि भारत सरकारला जरा समोर येऊन सांगितलं पाहिजे की नॅशनल सिक्युरिटीमध्ये supreme court कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप करू शकत नाही, याच्यात निर्णय घेण्याचे सगळे अधिकार भारत सरकारला आहेत.
मला खरंच कळत नाही आहे की BJP का एकतर सुप्रीम कोर्टचे सगळे निर्णय ऐकून घेते, त्यांच्या टिप्पण्या ऐकून घेते, सगळे अपमान, एकतर राज्यपालाला आदेश देणं, आता हे नॅशनल सिक्युरिटीमध्ये इंटरफेअर करणं. सुप्रीम कोर्टने आता आपला एक पंतप्रधान निवडावा आणि सगळी सरकार त्यांनीच चालवावी. भारताने कधी युद्ध करावं, कोणते निर्णय घ्यावे, कोणत्या लोकांना नागरिकता द्यावी, कोणत्या लोकांना नागरिकता न द्यावी, हे सगळेच निर्णय जर सुप्रीम कोर्टला करायचे असतील तर सरकारसुद्धा तुम्हीच निवडा, तुम्हीच चालवा. पंतप्रधान, विधानसभा, सांसद, लोकसभा हे सगळं खर्च हे करून काय उपयोग आहे? खरंच मित्रांनो दुःख होतं. आज न्यायपालिका इतकी सडली आहे आपली की याच्यावर बोलायला सुद्धा लाज वाटायला लागते की लोकांना न्याय मिळत नाही आहे. दशकं झाली दशकं, लोकं मेली केस लढून लढून, त्यांना न्याय मिळत नाही आहे. आणि आमचे न्यायाधीश, त्यांचीच मुलं न्यायाधीश होत आहेत, तेच सुखसुविधा भोगतायत आणि रिटायर होत आहेत, पण लोकांना न्याय मिळत नाही आहे, न्याय. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.